राज्याचे परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी सोलापूर मध्यवर्ती बस स्थानकाला पुन्हा एकदा भेट दिली. या भेटीदरम्यान शौचालय, पाणपोई यांसारख्या सर्वसामान्य प्रवासी आणि नागरिकांना पुरवण्यात येणाऱ्या मूलभूत सुविधांकडे अक्षम्य दुर्लक्ष केल्याप्रकरणी सोलापूर आगाराचे आगार व्यवस्थापक उत्तम जुंदळे यांना निलंबित करण्याचे आदेश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. दुपारी मध्यवर्ती बसस्थानकावरील शौचालयांची पाहणी केली असता तेथील अस्वच्छता आणि दुर्गंधीयुक्त परिसर पाहून संबंधित अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. शौचालयामध्ये व्यवस्थापन बघणाऱ्या खासगी संस्थेकडून शौचालयाची डागडुजी करण्यात आली नव्हती. अनेक ठिकाणी फरशा उखडल्या होत्या, स्वच्छता देखील ठेवण्यात आली नव्हती. जवळच असलेल्या पाणपोई परिसरात देखील अत्यंत अस्वच्छता होती. पाणपोईच्या 5 नळांपैकी केवळ एकच नळ सुरू होता. याबाबतीत उपस्थित आगार व्यवस्थापक आणि वाहतूक नियंत्रक यांना समाधानकारक उत्तरे देता आली नाहीत. त्यामुळे संबंधित आगार व्यवस्थापक यांच्यावर जबाबदारी निश्चित करून त्यांना निलंबित करण्याचे आदेश मंत्री सरनाईक यांनी ST महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक यांना तात्काळ दिले. विशेष म्हणजे मागील आठवड्यात उपरोक्त त्रुटी दूर करून प्रवाशांना चांगल्या सुविधा निर्माण करून देण्याचे निर्देश आकस्मिक पाहणी दौऱ्यात मंत्री सरनाईक यांनी संबंधितांना दिले होते. याबाबत पुढील दौऱ्याच्या वेळेस पुनश्च तपासणी करण्यात येणार असून त्यानंतर देखील प्रवासी सुविधांमध्ये हलगर्जीपणा आढळून आल्यास संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्यात येईल असा सज्जड दम देखील भरला होता. परंतु सोलापूर बसस्थानकावरील गैरसोयींबाबत कोणताही बदल स्थानिक प्रशासनाकडून करण्यात न आल्याने नाईलाजाने संबंधित आगार व्यवस्थापकांना निलंबित करण्याचे निर्देश मंत्र्यांना द्यावे लागले. तथापि राज्यातील STच्या 251 आगार प्रमुखांनी या घटनेकडे अत्यंत गंभीरपणे पाहावे आणि प्रवाशांच्या सोयी सुविधांच्या बाबतीत, विशेषतः बस स्थानकावरील महिला प्रसाधनगृहांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची हलगर्जी यापुढे खपवून घेतली जाणार नाही, असे स्पष्ट निर्देश यावेळी मंत्री सरनाईक यांनी दिले.
हा आपला हक्काचा चॅनल AG news, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.